साहेब, काय सांगाल? पूर्ण भागाचे नुकसान पाहणी केलेली आहे.
नाही, आता इथं बघितलं, शाहू महाराज जे आम्ही सगळ्यांना भेटी दिलेल्या आहेत, प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे. प्री प्लॅन्ड अटॅक होता का अशी शंका होते आणि म्हणून प्रशासन कुठं कमी पडलं, यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकेल, परंतु त्याच्यापेक्षा कोणी यामध्ये दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण भूमिका स्पष्ट करावी. रविवारी हे झाले त्याच्यावर अजून तिघांचेही वक्तव्य आलेलं नाही. किमान हे घडलेलं आहे, हे चुकीचं घडलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करणार असं म्हटलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी यात सामील आहेत त्यांची नावच नाही आहेत यामध्ये. त्यामुळे मला वाटतं प्रशासन कुठंतरी ज्यांनी काय केलेलं आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते. आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी माहिती खासदार साहेब आणि आम्ही त्यांना देऊ.
खरं तर या संपूर्ण गावाचा अतिक्रमणाशी काही संबंध नव्हता, मात्र तरी तोडफोड करण्यात आली.
या गावाचा 1 टक्का सुद्धा अतिक्रमणाशी संबंध नाही.
महिला आक्रोश.
याचा अर्थ हा प्री प्लॅन अटॅक या गावावर त्या ठिकाणी आहे.